आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी श्रावण मास यात्रेचे आयोजन. शिवसेना पक्षाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहरातील महिलांसाठी सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे असा मोफत श्रावण मास यात्रा बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आला आहे. श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी सव्वीस ऑगस्ट सकाळी दहा ते मंगळवार सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत नाव नोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केलं आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या वतीने श्रावण महिन्यातील श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे असा मोफत श्रावण मास बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आला आहे. या श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी पंधरा ते साठ वयोगटातील मुली व महिलांनी नाव नोंदणी करून घ्यावी. सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. पाच वर्षाखालील लहान मुलांना स्वतःजवळ घेऊन बसण्याची सोय करण्यात आली आहे. येताना सोबत छत्री, रेनकोट घेऊन यावा. श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी सव्वीस ऑगस्ट सकाळी दहा ते मंगळवार सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी पाच पर्यंत नाव नोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केलं आहे. शुभम आयवळे, T V seven news, Sangola.